नमस्कार आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नुकतंच शिवसेना पक्षासंदर्भात सर्वात मोठा निर्णय जाहीर केला असून शिवसेना पक्षाचा मूळ अधिकार हा शिंदे गटाला दिला आहे त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाकडून मोठा जल्लोष करण्यात आला असून याच दरम्यान शिंदे गटाच्या नेत्या शेतल मात्रे यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे नेमकं यावेळी काय घडलं पाहूया जीत आहे ही भारतीय संविधानाची आहे हा विजय आहे आहे हा हा संविधानाचा विजय विजय लोकशाहीचा आहे हा विजय बाळासाहेबांच्या विचारांचा आहे आणि आता संपूर्ण महाराष्ट्राला समजलं असेल की घटना बाह्य पक्षप्रमुख कोण आहेत आणि त्यांनी आणि त्यांच्या संपूर्ण येऊन दाखवावं की खरी शिवसेना ही आम्ही आहोत हे बघावं त्यांनी आणि आता त्यांना समजेल की घटना बाह्य म्हणजे काय असतं आता जे काही निर्णय झाला त्याच्यामध्ये स्पष्ट म्हणण्यात आले आहे की उद्धव ठाकरे यांना कुणालाही काढून टाकण्याचा अधिकार नव्हता राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक घेणं अपेक्षित होतं अशी बैठकही घेतली गेली, गेली नाही मुळात शिवसेनेची दोन हजार अठराची जी, जी ते संविधान सांगितलं जात आहे ते संविधानच कुठं आहे अस्तित्वात नाही अशा पद्धतीचं मत नोंदवण्यात अगदी आम्ही केव्हापासून तेच सांगत होतो की आमची शिवसेना किंवा ही शिवसेना ही कायद्याच्या चौकटीत राहून बनवलेली शिवसेना फक्त तोंडाची वाव दौडून या गोष्टी सिद्ध होत नाही याच्यासाठी कायद्याची लागते आणि आम्हाला पूर्णपणे खात्री होती की लोकशाहीमध्ये महत्व महत आणि आकडे आमच्या बरोबर होते आणि आता खरी शिवसेना देखील आमच्याच बरोबर आहे धनुष्यबाण आणि शिवसेना आणि बाळासाहेबांचे विचार हे या शिवसेनेबरोबर आहेत शिंदे साहेबांबरोबर आहेत शिवसेनेत पक्षप्रमुख असं पदच नाही अशा अगदी अगदी शिवसेना प्रमुख हे शिवसेनेमधलं पद होतं जे गोठवलं गेलं होतं त्याच्यानंतर शिवसेना पक्षप्रमुख हे नव्हतं हे निर्माण करण्यात आलं आणि ते घटनाबाह्य होतं हे असं आत्ताच माननीय नार्वेकर यांनी सांगितलेलं आहे आणि आत्ता त्यांनी कालपासून जो रडायचा कार्यक्रम घेतला तो यापुढेही सुरू राहील कारण जेव्हा त्यांच्या विरोधात निर्णय लागतो तेव्हा हा निर्णय ही लोकशाहीची हत्या असते हा संविधानाचा पराजय असतो परंतु त्यांच्या बाजूने निर्णय लागला तर सर्व चांगलं असतं मला वाटतं खरं कळेल की तुम्ही आता कुठल्या पक्षाचे आहात चिन्ह काय आहे हे ए, आता तुम्ही लोकांसमोर सा येऊन सांगायचं आम्ही शिवसैनिक आहोत हे आम्ही छाती ठकपणे सांगतो की शिवसैनिक आम्ही आहोत काही जो आहे तो चालूच होता काल पण थेट जेव्हा अध्यक्ष मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले होते तेव्हा थेट न्यायमूर्ती आरोपींना भेटत हे कुठलं आरोपी म्हणजे कोण मग त्यांचे जे आहेत आमदार त्यांनाही आम्ही आरोपी म्हणू का आरोपी कशाला म्हणतात हे माझी मुख्यमंत्र्यांना कळत नाही का माननीय दार्वेकर साहेब आमदार आहेत आमदार म्हणून कामासाठी जाऊ शकत नाहीत का ते आणि त्यांनी स्वतः येऊन हो सांगितलं मीडियामध्ये की मी माझ्या कामासाठी गेलेलो माझ्या विधानसभेतल्या कामासाठी गेलेलो तर मला असं वाटतं की आता अनेक गोष्टी अनेक त्यांचा भोंगा त्यांची पिपाणी सगळी वाजेल आता आणि त्यांना जे काही आमच्यावर आरोप करायचे ते करेल पण आता आम्ही ठामपणे सांगतो शिवसेना आम्ही आहोत

एक लक्षात घ्या राष्ट्रीय कार्यकारिणी लवकरच होईल आणि त्यामध्ये हे पुढचे निर्णय घेतले जात त्यांनी कुठेही जावं परंतु लोकांच्या न्यायालयात हे सिद्ध झालेलं आहे की ते शिवसेना नाहीत त्यांनी बंधन जाऊ शकत नाही पक्षाप्रमुख निर्णय घेऊ शकत नाहीत त्यांना राष्ट्रीय कार्यकारिणीला लक्षात घेऊनच निर्णय घेतले पाहिजेत त्याच्यामुळे त्यांनी जे काही निर्णय घेतले ते सगळे अवैध आहेत इनफॅक्ट पक्षाप्रमुख म्हणून ते स्वतःला जे म्हणवतात ते पदच अवैध आहे असं आता सांगितलं सांगण्यात आलेलं तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट मध्ये नक्की सांगा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करून बेल आयकॉन नक्की दाबा